आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख सन्माननीय विशेष अतिथी माननीय डॉक्टर अक्षय मुंबईकर यांनी जे पस्तीस विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक पेन आणि एक वही आणलेली आहे. त्यांचे मनपूर्वक आभार व आपल्या नवयान बुद्धिस्ट फ्रंट यांच्या वतीने देखील विद्यार्थ्यांसाठी आपण वह्या देणार आहोत. जास्त वेळ न दवडता विद्यार्थ्यांसाठी अल्पाहार आहे, अल्पाहार घेऊन जायचा आहे. जास्त वेळ न दवडता आपण सर्वप्रथम बारावीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करणार आहोत. अ, कुमारी राही हेमेंद्र जाधव, राही हेमेंद्र जाधव आहेत का? सुमेध बाळ बावस्कर, सुमेध बाळ बावस्कर. मी अक्षय आंबेडकर, के एस गायकवाड साहेब, वडमारे साहेब, भीमराव गोंबरे साहेब, मंगेश पवार साहेब या सर्वांना विनंती करतो की आपण हे पारितोषिक द्यावं. गुलाबाचं पुष्प पण द्या. तुषार सुनील कदम, तुषार सुनील कदम. प्रतीक सुरेश गायकवाड, प्रतीक सुरेश गायकवाड. भूमिका पांडुरंग तांबट, भूमिका पांडुरंग तांबट आहे का?
नील अनिल निलेश कांबळे, अनिल निलेश कांबळे, अनिल निलेश कांबळे. आर्यन अनिकेत अंबवडे, आर्यन अनिकेत अंबवडे. सिद्धी दिलीप कदम, सिद्धी दिलीप कदम. सिद्धार्थ विजय वाघमारे, सिद्धार्थ विजय वाघमारे. जय अजय कांबळे, जय अजय कांबळे आहे का उपस्थित? नाही आहेत. आपण दहावीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करत आहोत.
या ठिकाणी पत्रकार अशोक कांबळे आणि त्यांचे सहकारी आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. दिलीप कांबळे, सोनताटे, विजय सोनताटे, त्याच्यानंतर मिलिंद देवजी गमरे हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच बहुजन पंचायत समितीचे सरचिटणीस मंगेश मोरे, हा, संजय जाधव हे देखील आलेले आहेत, त्यांचं.
विभागातून कुमारी शिखा विश्वास आढाव ही सर्वप्रथम आलेली आहे. त्यांना नाईन्टी वन पर्सेंट मिळालेले आहे. मी अक्षय आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांना हे द्यावं. तसेच मधुरा सतीश सोनताटे नव्वद टक्के गुण मिळवून पास झालेले आहेत. मधुरा सतीश सोनताटे नव्वद टक्के गुण.
धीरज देवीदास कांबळे यांना एक्क्याऐंशी टक्के गुण मिळाले आहेत. धीरज देवीदास कांबळे. आकाश सचिन गायकवाड, आकाश सचिन गायकवाड. श्रवणी महेश गायकवाड, श्रवणी महेश गायकवाड. पुढील आहे सचिन संदेश सचिन शिंदे, संदेश सचिन शिंदे आहे का उपलब्ध? संदेश सचिन शिंदे. कार्तिक विजय वाघमारे, कार्तिक विजय वाघमारे. समीक्षा सुरेश गायकवाड, समीक्षा सुरेश गायकवाड. हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा मुलांना, जरा टाळ्या वाजवा. प्रेरणा सचिन जाधव, प्रेरणा सचिन जाधव. श्रावण युवराज गायकवाड, श्रावण युवराज गायकवाड.
श्रावण युवराज जाधव, दिशा जितेंद्र लोंढे, दिशा जितेंद्र लोंढे, दिशा जितेंद्र लोंढे, करीना दीपक कोळी, करीना दीपक कोळी, वैष्णवी गणेश कडवे, वैष्णवी गणेश कडवे, साहिल सचिन शिंदे, साहिल सचिन शिंदे आहे का? साहिल सचिन शिंदे, साजेरी विलास वाघमारे, साजेरी विलास वाघमारे, आदित्य संजन वानखेडे, आदित्य संजन वानखेडे आहे का? आदित्य संजन वानखेडे, यश भाऊसाहेब चोरटे, शुभम विजय जाधव, शुभम विजय जाधव, सिद्धार्थ विजय वाघमारे, सिद्धार्थ विजय वाघमारे, सिद्धार्थ विजय वाघमारे आहे का? निशा काशीनाथ गवाळे, निशा काशीनाथ गवाळे आपले बुद्धयान धम्मयान नवयान बुद्धिस्ट फ्रंट यांचे ते सदस्य, त्यांची चिरंजीवी आहे ते. गौरव रवी वानखेडे, गौरव रवी वानखेडे, गौरव रवी वानखेडे. पुढील नाव आहे विपुल विशाल वाघमारे. विपुल विशाल वाघमारे. समरक राजू पानपाटील. समरक राजू पानपाटील. श्रेयस सचिन कांबळे. श्रेयस सचिन कांबळे. तुझं नाव झालं, सगळ्यांचे झालेले आहेत. जे बाकीचे राहिलेले आहेत, ज्यांनी प्रमाणपत्र घेतले नाहीत त्यांनी त्यांचे जर पालक उपस्थित असतील तर त्यांनी इथे येऊन त्यांचा पुरस्कार घ्यावा. अ, सम्राट राजीव पानपाटील, सिद्धार्थ विजय वाघमारे, आदित्य संजय वानखेडे. ज्यांच्याकडे ज्यांचे पालक उपस्थित असतील त्यांनी ते स्वीकारायला हरकत नाही. आर्यन अनिकेत अंबावडे आणि आर्यन अनिकेत अंबावडे याचा कोण स्वीकार करणार आहे का? अनिल निलेश कांबळे नाही ना? अ, सत्कार समारंभ जवळजवळ संपन्न होत आलेला आहे. काय नाव आहे? उर्वरित ज्यांचे प्रमाणपत्र बाकी आहे, त्यांच्या वह्या बाकी आहेत, त्या इथे ठेवल्या ठेवल्या जातील. आर्यन अंबवडे, आर्यन अंबवडे, प्रशांत अंबवडे यांचा स्वीकारतील. सर्वांचं मनपूर्वक आभार.
सर्वच बांधवांचे या ठिकाणी आभार. जे विद्यार्थी इथे उपस्थित असतील तर त्या विद्यार्थ्यांचा माननीय श्री अक्षयजी आंबेडकर यांच्या समेत फोटो घेता येत आहे. या ठिकाणी ज्या महिला आहेत, ज्या महिला आलेल्या आहेत त्यांचा देखील फोटो माननीय अक्षयजी आंबेडकर यांच्या.
सर्वांनी आतमध्ये या. नवयान बुद्धिस्ट फ्रंटचे सर्व कार्यकर्ते, आपला मित्र परिवार सर्वांनी या. आपला.
ज्या लोकांची सर्टिफिकेट राहिलेली आहेत ती माननीय बौद्धाचार्य विजय वना बाविस्कर यांच्याकडे असतील. फोटो, मेडल, उद्देशिका, पेन आणि वह्या हे त्यांच्याकडे असतील आणि भाऊ सोरटे यांच्याकडे असतील. तर ज्यांची राहिले त्यांनी त्याची एक यादी बनवून ती ग्रुपवरती पाठवावी अशी विनंती आहे.
अध्यक्षाच्या परवानगीने सदर कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर करतो. अल्पहाराची सोय करण्यात आलेली आहे, तरी सर्व मान्यवरांनी तसेच इथे उपस्थित असलेल्या लोकांनी अल्पहार घ्यावा. हा अल्पहार विकास जाधव यांच्याकडून विकास भालेराव यांच्या वतीने देण्यात आलेला आहे.
चहाची व्यवस्था जगदीश रमणगुडे यांनी केली होती. शाल.